नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. मार्केटमध्ये हिरवेगार रसरशीत ताजे आवळे यायला सुरुवात झालेली आहे. ताजे चवदार आवळे फक्त हिवाळ्यातच मिळतात आणि एकदा का आवळे आले की आपण त्यापासून मोर आवळा, आवळा कँडी असे विविध प्रकारचे पदार्थ तयार करत असतो. परंतु या सगळ्यांपेक्षा वेगळा पदार्थ आज आपण तयार करणार आहोत. आज आपण करतोय आवळ्याचं मुखवास, जे दिसायला तर सुंदर आहेच आहे, शिवाय पौष्टिकही आणि पाचकही. आणि हा मुखवास तयार करत असताना त्यापासून आपला एक लिटर ज्यूसही तयार होतोय. म्हणजे एक पदार्थ करता करता आपले दोन पदार्थ तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आवळ्याचा मुखवास आपल्याला एकसारखा सलग करावा लागत नाही, इतर कामं करता करता आपण हा मुखवास तयार करू शकतो. आणि विशेष म्हणजे गॅसचा अजिबात वापर न करता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळा असा मनमोहक पाचक पौष्टिक आवळ्याचा मुखवास. आवळ्याचा मुखवास करण्यापूर्वी प्रथम आपल्याला आवळ्याचा मुखवासाचा मसाला तयार करावा लागणार आहे. हा आवळ्याच्या मुखवासाचा मसाला कसा करायचा ते प्रथम आपण पाहूया. हे पहा, मुखवास करण्यासाठी आपल्याला दहा बारा लवंग, दहा बारा काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, अगदी हरभरा एवढं जायफळ आणि दोन इंच आकाराची सुंठ आपल्याला तुकडे करून घ्यायची, एक चमचा जिरं आणि दोन चमचे बडीशेपही घ्यायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. एक चमचा साधं मीठ आणि एक चमचा सैंधव मीठही घालायचे. मुठभर सुकलेल्या गावठी गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या. दोन वाट्या म्हणजे साधारणपणे दोनशे ग्रॅम इतकी साखर घालायची. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. साध्या साखरेऐवजी तुम्ही खडी साखर वापरली तरी काहीच हरकत नाही. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित बारीक झालेत. आता आपल्याला ताजे हिरवेगार रसरशीत डागविरहित एक किलो आवळे घ्यायचे. शक्यतो जिथे भाजीच्या दुकानात लूज आवळे मिळतात ना ते घ्यायचे, म्हणजे आपल्याला आवळे निवडून घेता येतात. टंगूसच्या पिशवीमध्ये जे एक किलो आवळे मिळतात ना त्यांना शक्यतो आतून डाग असतात, ते घ्यायचे नाहीत. आमच्याकडे पुण्यामध्ये किरकोळ मार्केटमध्ये तीस रुपये, चाळीस रुपये आणि पन्नास रुपये पाव असा आवळ्यांचा रेट चाललेला आहे. तुमच्या शहरात काय रेट चालू आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक किलो आवळ्यासाठी आपल्याला पाव किलो किंवा दोन मध्यम आकाराचे बीट घ्यायचे आणि या बीटाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता आवळे आपल्याला तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचेत, कापडानं कोरडे करून घ्यायचेत आणि आता हे आवळे आपल्याला किसणीच्या मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानं किसून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला छोट्या छिद्रांच्या साहाय्यानं आवळे किसायचे नाही, तर मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानंच आपल्याला आवळे किसायचे. आवळे किसण्या अगोदर नखांना आणि बोटांना तेल लावून घ्यायचे, अन्यथा आपली नखं आणि बोटं काळी पडतात. हे पहा, आपले सगळे आवळे किसून झालेत. पाहताय ना तुम्ही आपल्या आवळ्याचा किस कसा कोरडा झाला. जर तुम्ही छोट्या छिद्रांच्या साहाय्यानं किसले असते ना तर पाणी पाणी झालं असतं. आता आपण ज्या पद्धतीने आवळे किसून घेतले ना त्याच पद्धतीने आपल्याला बीट देखील किसून घ्यायचे. बीट देखील आपल्याला मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानंच किसून घ्यायचे, छोट्या छिद्रांच्या नाही. आवळे रसरशीत असतात, परंतु बीट आतमधून चांगलंच भरीव असतं, त्यामुळे बीट किसायला थोडा जास्त वेळ लागतो. परंतु काय आपल्याला एक किलो बीट किसायचं नाही, पाव किलोच बीट किसायचे, म्हणजे दोनच बीट किसायचे, फार वेळ लागत नाही.
हे पहा, आपले दोन्ही बीट किसून झालेत. आता आपल्याला पन्नास ग्रॅम आलं घ्यायचं आहे. आलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे आणि आलं देखील आपल्याला किसणीच्या मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानंच किसून घ्यायचं आहे. हिवाळ्यात आल्याचं सेवन करणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचं असतं, म्हणून आल्याचा नक्की वापर करायचा आहे. आपण एक किलो आलं, पाव किलो बीट आणि त्यासाठी पन्नास ग्रॅम आलं वापरतोय. हे पहा, आपलं आलं देखील किसून झालेलं आहे. आपले सगळे जिन्नस म्हणजे तीनही जिन्नस किसून झालेले आहेत. आता हे तीनही जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्यानं सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण मिक्सरवर जो मसाला तयार केला आहे ना, तो मसाला यामध्ये घालायचा आहे आणि तो मसाला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण वापर केलेल्या मसाल्यांव्यतिरिक्त जर तुम्हाला यामध्ये आणखीन काही तुमच्या आवडीचे आयुर्वेदिक मसाले वापरायचे असतील तर ते तुम्ही वापरू शकता. ज्येष्ठमधही तुम्ही वापरू शकता, परंतु ज्येष्ठमध थंड असतं म्हणून मी आत्ता वापरत नाही, ते उन्हाळ्यात वापरता येतं. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला कमीत कमी रात्रभर किंवा चोवीस तासांसाठी असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. चोवीस तासानंतर झाकण काढायचे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण आपल्याला खालीवर करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, चोवीस तासांमध्ये आपली साखर अगदी पूर्णपणे विरघळलेली आहे. आपल्या सगळ्या मिश्रणाला भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता एक बोल घ्यायचं आहे. या बोलवर आपल्याला चाळणी, गाळणी, मिळणी काहीतरी ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं असंच पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे पहा, यामध्ये थोडंसं पाणी निथळलेलं आहे, पूर्ण पाणी निथळलेलं नाही आहे. आता दोन्ही हातांच्या साहाय्यानं दाबत दाबत शक्य असेल तितकं सगळं पाणी आपल्याला यातून निथळून काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे पहा, दाबत दाबत पाणी निथून काढल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका ताटामध्ये घालायचे, व्यवस्थित पसरून घ्यायचे. इथून पुढील सगळं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनंच पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आपल्या किसातलं शक्य असेल तेवढं पाणी निथून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास एक लिटर पाणी निघालेलं आहे. रंग पाहताना किती मस्त आलाय आणि चवीला तर खूप छान लागते, चटपटीत, अगदी खट्टा मिठ्ठा. आता या पाण्याचं काय करायचं, तर हे पाणी आपल्याला एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे जेव्हा केव्हा वाटेल तेव्हा यापासून आपण सरबत तयार करू शकतो. आता पाणी पिऊन घेतल्यानंतर आपला हा सगळा किस कोरडा झालेला आहे. आता हा कोरडा किस आपल्याला एका ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे. आणि आता आपण सुरुवातीला जो दोन वाट्या साखरेचा मसाला तयार केला होता ना, तसाच मसाला आपल्याला तयार करायचा आहे. परंतु यामध्ये आता आपल्याला गरम मसाले तेवढेच वापरायचे आहेत, परंतु अर्धी वाटी साखर घ्यायची, दोन वाटी घ्यायची नाही आहे. हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. आपण जो सुरुवातीला दोन वाटी साखरेचा मसाला तयार केला होता ना, तो आपण सगळ्या आवळ्याच्या किसाला आणि बीटाच्या किसाला लावून घेतला होता. किस आपण पिळून घेतला आहे, त्यामुळे ज्यूसमध्ये सगळा मसाल्यांचा अर्क उतरलेला, म्हणून आपण हा दुसऱ्यांदा मसाला तयार केला आहे. आपण सगळा किस पिळून घेतलेला आहे, त्यामुळे तो कोरडा झाला. आपण तो ताटावर पसरून घेतला आहे. आता ताटावर पसरवलेल्या या किसावर आपल्याला आपण तयार केलेला हा मसाला हळूहळू घालायचा आहे आणि तो व्यवस्थित अगदी हलक्या हातानं सगळ्या किसाला चोळून घ्यायचा आहे. आपण तयार केलेला अर्धी वाटी साखरेचा मसाला आपण या किसाला अगदी हलक्या हातानं व्यवस्थित चोळून घेतला आहे.
हे पहा, हात अजिबात ओलसर झालेला नाही, अगदी कोरडा निघाला आहे. आता आपल्या घरात टेरेसवर, बाल्कनीवर जिथे कुठे ऊन येत असेल ना तिथे आपल्याला एक प्लास्टिकचा पेपर अंथरायचा आहे आणि या प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला हा किस अगदी हलक्या हातानं व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. पसरवून घेतलेला हा किस आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये असा सुकवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर मोकळ्या वाऱ्यावर किंवा पंख्याच्या वाऱ्याखाली सुकवायचा आहे. हे पहा, आपला किस उन्हामध्ये दोन दिवस अगदी कडकडीत सुकलेला आहे. हाताला अजिबात ओलसरपणा लागत नाही, हात अगदी कोरडे निघतायत. आणि आपण जो साखरेचा मसाला लावून किसाला चोळून घेतला होता ना तो आता कडक झालेला आहे, त्यामुळे आता हा किस थोडासा पांढरट दिसतोय. आपल्या आवळ्याचा मुखवास जास्तीत जास्त पौष्टिक व्हावा म्हणून आपण यामध्ये बीटाचा वापर केला आहे आणि बीटामुळे रंगही खूप छान येतो. जर तुम्हाला यामध्ये बीटाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही फक्त आवळ्याचा देखील मुखवास करू शकता किंवा बीटाऐवजी आपण यामध्ये आणखी कोणत्या वेगळ्या फळाचा वापर करू शकतो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा मुखवास जर काळजीपूर्वक केला आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतला ना तर तो वर्षभरसुद्धा खराब होत नाही. आणि असं म्हणतात ना की आवळ्यावर कोणतीही कितीही प्रक्रिया केली ना तरी आवळ्यातले व्हिटॅमिन सी काही नष्ट होत नाही. आवळा कँडी, आवळ्याचा मोरावळा आपण दरवर्षी करतच असतो, परंतु यावर्षी अशा प्रकारचा आवळ्याचा मुखवास करायला काय हरकत आहे. मनमोहक, पाचक आणि पौष्टिकही. शिवाय मुखवास करता करता आपला एक लिटर आवळ्याचा ज्यूसही तयार झाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा आवळ्याचा मुखवास आपल्याला सलग एकसारखा करावा लागत नाही. म्हणजे एकदा किसून घेतल्यानंतर चोवीस तासांसाठी साखरेमध्ये भिजत घालणं, नंतर दोन दिवस सुकवणं, असं आपल्याला इतर कामं करता करता हा मुखवास करता येतो. मग तुम्ही सुद्धा यावर्षी नेहमीपेक्षा वेगळा असा आवळ्याचा मुखवास एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.